राज्यभरात असो किंवा देशाच्या विविध भागात रस्तेमार्गे प्रवास करताना आपल्याला अनेकदा समुद्र व नद्या खाड्यांवरील पुलांवरून प्रवास करावा लागतो. जलद प्रवास आणि वाहतूक कोंडीतून सुटका या दृष्टिकोनातून हे पूल उभारले जातात. पण या पुलांवरून प्रवास करत असताना या पुलाचे इतक्या खोल पाण्यात कसे काय बांधकाम केले असेल, काम करताना पाणी कसं अडवलं जातं, असे एक ना अनेक प्रश्न आपल्याला पडत असतात. तर या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पूल बांधण्यापूर्वी ज्या ठिकाणी पूल बांधायचा आहे त्याची खोली किती आहे, मातीची गुणवत्ता काय आहे, पूल बांधल्यास त्याचे वजन किती असेल, हे सर्व मुद्दे ठरल्यानंतर पुलाचा प्रकल्प अहवाल तयार केला जातो. त्यानंतर बांधकाम केले जाते. ज्या ठिकाणी पूल बांधायचा आहे त्या ठिकाणी असलेल्या खडकाची तपासणी केली जाते. त्यावरून हा पूल किती भक्कमपणे उभा राहील हे ठरवता येते. पुलाचा पाया पाण्यात ठेवण्यासाठी कॉपर ड्रमचा वापर केला जातो. हे ड्रमसारखे दिसते, जे स्टीलच्या मोठ्या आणि जड प्लेट्सपासून बनवले जातात. क्रेनच्या सहाय्याने या खोलीपर्यंत पोहोचवल्या जातात. ते पृष्ठभागाच्या खडकात घट्ट बसेपर्यंत ते खोलवर नेले जाते. त्याचा आकार गोल आणि चौरस दोन्ही असू शकतो. तसेच पुलाची लांबी, रुंदी, पाण्याची खोली आणि पाण्याचा प्रवाह यानुसार त्याचा आकार निश्चित केला जातो. पूर्वी मातीचे बंधारे बांधून पाण्याचा प्रवाह वळवला किंवा थांबवला जायचा. मात्र अशा स्थितीत धरण फुटण्याचा धोका निर्माण होतो. पण आता कॉपर ड्रमचा स्टीलच्या मोठ्या पत्रांपासून बंधारे बनवले जातात. विशेष म्हणजे ज्या ठिकाणी पूल बांधायचा आहे त्या जागेवर खांब बनवण्याचे काम केले जाते. आता पाहूयात कॉपर ड्रम काम कसं करतं. कॉपर ड्रममुळे पाणी त्याच्या आजूबाजूच्या परिसरातून वाहून जाते. कॉपर ड्रम पाण्याने भरले की ते पाईपद्वारे बाहेर काढले जाते. आता पाहूयात कॉपर ड्रम काम कसं करतं. कॉपर ड्रममुळे पाणी त्याच्या आजूबाजूच्या परिसरातून वाहून जाते. कॉपर ड्रम पाण्याने भरले की त्यातील पाणी पाईपद्वारे बाहेर काढले जाते. त्याखाली माती दिसू लागल्यावर अभियंते सिमेंट, कॉन्क्रीट आणि बार वापरून मजबूत खांब तयार करतात. यानंतर दुसऱ्या ठिकाणी तयार केलेल्या पुलाचे प्रीकास्ट स्लॅब आणून खांबावर बसवले जाते. तर असं होतं पाण्यातील पुलाचं बांधकाम. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My Mahanagar live या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.